सध्या शाळेला दिवाळीच्या सुट्ट्या आहेत. या सुट्टीत काही मुले मोबाईल, टीव्ही पाहताना दिसतात तर काही मुले गावाला गेलेले आपणास पाहावयास मिळत आहे. सध्या लहान मुलात मोबाईलचा, टीव्ही वापर जास्त प्रमाणात होत आहे. यामुळे आपल्या पारंपरिक रूढी परंपरा लोप पावत आहेत. याला अपवाद म्हणून श्रीरामपूर तालुक्यातील गोंडगाव येथील इयत्ता दहावीत शिकणाऱ्या श्रावणी सुनील थोरात हिने दिवाळीच्या सुट्टीत मोबाईलचा वापर न करता, टीव्ही न बघता ऐतिहासिक लोहगड किल्ला बनवून मिळालेल्या सुट्टीचा आनंद घेतला. ती तीन वर्षापासून सुट्टीत किल्ला बनवून सुट्टीचा आनंद घेत आहे. भविष्यात ती स्वराज्याची राजधानी असलेला रायगड किल्ला बनवण्याचा मानस यावेळी सांगितला. सध्या शाळेला सुट्टी असल्यामुळे थोरात कुटुंबातील मुलांनी माती, शेण, रांगोळी, कागद यांचा वापर करून सुंदर ऐतिहासिक किल्ला बनवला. यासाठी श्रावणी, जान्हवी, ईश्वरी, ज्ञानराज यांनी परिश्रम घेतले. Mdtv news साठी तालुका प्रतिनिधी तात्यासाहेब शेरकर, श्रीरामपूर.
नमस्कार, माझे नाव श्रावणी सुनील थोरात. मी हा किल्ला गेल्या तीन वर्षापासून बनवते. हा किल्ला बनवण्याचं कारण म्हणजे आपल्या महाराजांविषयी आपल्या मनात प्रेम जागृत व्हावे व असेच जे ते जागृत राहावे यासाठी मी हा किल्ला बनवते. हा किल्ला बनवण्यासाठी मला माझा भाऊ ज्ञानराज, बहीण ईश्वरी व जान्हवी यांनी मदत केली व हा किल्ला बनवण्यासाठी प्रेरणा मला माझ्या आजी, आजोबा, काका, काकी व आईवडिलांची लाभली. मी भविष्यात आपल्या स्वराज्याची राजधानी रायगड किल्ला बनवण्याचा प्रयत्न करीन.